ठरलं तर मग या मालिकेच्या 6 मार्चच्या भागामध्ये अर्जुनने कोर्टामध्ये अशी जबरदस्त एंट्री केली आणि अथर्व विचारेला अशा पद्धतीने समोर आणले की साक्षीला आता काहीच करता येणार नाहीये. अथर्व विचारे समोर आल्यावरती मग साक्षीचे धाबे दणाणलेत आणि चिडलेल्या साक्षीने अचानकपणे काय स्टेटमेंट दिले आणि या सगळ्यामुळे आता एकाच वेगळ्या दिशेने या मालिकेचे वारे व्हायला लागलेले आहेत. साक्षी नक्की काय बोलली, केस भरकटवण्यासाठी साक्षीने काय केलं, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे 3:30 वाजले असले तरी अजूनही अर्जुन घरी आलेला नसतो. सायलीला खूप काळजी वाटते. 3:30 वाजले, थोड्याच वेळात पहाट होईल, 10 वाजेपर्यंत कोर्टात जायचं आहे. अजूनही यांचा फोन स्विच ऑफ आहे. काय झालं असेल? अथर्व सापडला असेल का? सायलीला खूपच काळजी वाटायला लागते आणि ती परत परत फोन करत असते आणि आता अजूनही यांचा फोन स्विच ऑफ आहे. नक्की तिकडे काय झालं असेल सायलीला काहीच कळत नसतं आणि ती आता फक्त अर्जुन आणि चैतन्य यांची वाट पाहत बसते. इकडे तोपर्यंत रविराज आता इकडे प्रतिमाकडे आलेले असतात आणि मी तरी काय करू ग, म्हणजे ना तुझ्यावरती चिडलो याला सुद्धा कारण आहे. म्हणजे मला ना या सगळ्यामध्ये खूप काळजी वाटते आपल्या तन्वीची की यापुढे तिचं कसं काय होणार. तिला या सगळ्यामध्ये आता पुढे जायला पाहिजे, मागचं सगळं विसरून तिला पुढची वाट धरायला पाहिजे, पण ती पुढे जात नाहीये. तिला पुढे नेण्यासाठी आपण काही करू शकत नाहीये. या गोष्टीमुळे मी खूप हतबल आहे ग प्रतिमा. प्रतिमा म्हणते, हे बघा तुम्ही कोणतीही चिंता करू नका, मला माहीत आठवत नाहीये पण कदाचित तुम्ही ना आधीसुद्धा ज्यावेळेला अस्वस्थ होत असाल ना तेव्हा असेच असेच गडबडलेले असाल. यावरती आता इकडे सांगायला लागतो रविराज, मी तुला एक गोष्ट सांगू का, तू आधी पण तशीच होतीस आणि आत्ता पण तशीच आहेस. म्हणजे ज्या वेळेला माझ्यासोबत भांडण करायचीस ना तेव्हा तू न जेवताच तशीच बसायचीस, आत्ता तू जेवलेली नाही आहेस ना, चल मी तुझं ताट पाहिलं, आपण जेवून घेऊया. असं म्हणत तो प्रतिमाचा हात धरतो आणि प्रतिमाला जेवणाच्या टेबलवरती घेऊन जातो. तोपर्यंत इकडे आता सायली बराच वेळ वाट पाहते, फोन लावत असते, खूप अस्वस्थ असते, काय करू काय करू, तिला काहीच कळत नसतं, फोन लागत नसतो. मग आता सायली विचार करते, सगळं काही देवाच्या भरोशावरती सोडूया आणि आपण आता उद्या सकाळची वाट पाहूया. इकडे रत्नागिरीपर्यंत पोहोचलेला अर्जुन आता पूर्णपणे सिटीमध्ये आलेला असतो, पण तरीही त्याला अथर्वचा काही पत्ता लागलेला नसतो. काय करावं कसं करावं, त्याच वेळेला अथर्वच्या फोनचं लोकेशन त्याला भेटतं आणि तो ताबडतोब त्या दिशेने जातो. सायली विचार करते, इकडे काय करू, पोलिसांना कॉल करू का, सांगू का की अर्जुन सर आलेले नाहीयेत? नको नको, पोलिसांना कॉल केला आणि अर्जुन सर आले तर मात्र आता ते माझ्यावरती ओरडतील आणि उगाचच घरातले पण लोक घाबरतील, त्यामुळे पोलिसात तरी मी काही कळवत नाही. असं म्हणत सायली दुसऱ्या दिवशी आता देवाजवळ येते. देवाजवळ आल्यावरती ती आता सांगायला लागते की अर्जुन सर ज्या कामासाठी बाहेर गेलेले आहेत ते काम होऊ दे, आणि काहीही करून 10 वाजेपर्यंत त्यांना कोर्टामध्ये येऊ दे असं म्हणत ती देवी आईची प्रार्थना करत असते. फायनली अर्जुनला जे लोकेशन मिळालेलं असतं त्या लोकेशनवरती अर्जुन आता आलेला असतो आणि तिकडेच नेमका अथर्व विचारे रत्नागिरीला पोहोचून चहापीठ टपरीवरती बसलेला असतो. अर्जुन त्याला पाहतो आणि अथर्व विचारे असं म्हणत चिडून त्याच्या जवळ येतो आणि हात उगारतो. अथर्वला वाटतं की हा आपल्याला मारण्यासाठी हात उगारत आहे. त्यावरती तो म्हणतो, अथर्व विचारे तुला माहिती आहे ना की तुझ्यामुळे एका माणसाचा जीव वाचणार आहे, मग तरीसुद्धा तू असा पळून का आलास? असं म्हटल्यावरती अथर्व आता सांगायला लागतो, हे बघ मी एक सामान्य माणूस आहे, मला या सगळ्या भानगडीमध्ये पाडून तुम्ही उगाचच काहीतरी माझ्या जीवाला धोका करून ठेवू नका. माहिती आहे का तुला, माझं लग्न ठरले आणि लग्न ठरून आता मला नवीन एक लाईफ सुरू करायची आहे, मला या झंझटमध्ये अडकायचं नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, अरे इतकंच ना, मग हे तू आधी सांगायला हवं होतंस ना. तू जर का हे आधी सांगितलं असतंस ना तर कदाचित आम्ही तुला या सगळ्यामध्ये ओढलं पण नसतं. असं काय करतोयस? अरे हे आधी गोष्टी कळल्या असत्या तर बरं झालं असतं. ठीक आहे, तू तुझ्या दिशेने जा, आम्ही आता आमच्या दिशेने जातो, तुला कोणीही डिस्टर्ब करायला येणार नाही असं म्हणत अर्जुन तिकडून निघून जातो. चैतन्य म्हणतो, अरे असं काय करतोयस अर्जुन, आपल्यासाठी हा साक्षीदार किती महत्वाचा आहे तुला माहित नाही आहे का? तू कुठे निघालास? असं म्हणत चैतन्य अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन म्हणतो, असं कसं? अरे त्याला जर का साक्ष द्यायला यायची नसेल तर आपण त्याला फोर्स नाही ना करू शकत. हां, मला अजून एक सांगायचंय तुला अथर्व विचारे, आत्ता म्हणजे तू किती दिवस असं पळून जाशील? 6 महिने, 1 वर्ष, महिपत शिकरेच्या माणसांपासून असं 6 महिने 1 वर्ष इतका नाही तू पळू शकत. ज्या वेळेला त्यांना समजेल ना की तू जिवंत आहेस त्यावेळेला एका क्षणात तुझं काम ते खतम करून टाकतील. मग तुला 6 महिने किंवा एखाद महिना असेल तुझ्याकडे फार फार तर लपायला, पण त्याच्यातच तुझं आयुष्य जगून घे तू. यावरती तो म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, मी काही तुम्हाला धमकी वगैरे देत नाहीये, मी फक्त तुम्हाला फॅक्ट सांगतोय. आत्ता जर का तुम्ही माझ्यासोबत आलात तर मात्र तुम्हाला प्रोटेक्शन मिळू शकतं, कारण पोलिसांना तुम्ही साक्षीदार व्हाल ना, मग पोलीस तुम्हाला प्रोटेक्शन देतील. यावरती चैतन्य म्हणतो, पण अर्जुन जर का महिपतच्या माणसांनी याला पोलिसांच्या आधी पकडलं तर खूपच गडबड होईल नाही का? आणि अथर्व विचारे पोलिसांनी पकडलं तर पोलीस काय म्हणतील माहिती आहे का, की हा सुद्धा महिपत शिकरेला सामील आहे आणि हा महिपत शिकरेची मदत करतोय म्हणून पोलीस जेलमध्ये टाकतील. सगळीकडून तुझं मरणच आहे बरं का अथर्व विचारे. असं म्हटल्यावरती अथर्व गडबडतो. गडबडलेला अथर्व या सगळ्यामध्ये आता लगेचच अर्जुनच्या पायाशी येतो. माफ करा, माफ करा, मला माफ करा, काहीही झालं तरी आता मला या सगळ्यातून वाचवा. अर्जुन म्हणतो या सगळ्यातून वाचण्याचा फक्त आणि फक्त एकच उपाय आहे आणि तो म्हणजे तू आमच्यासोबत कोर्टात येणं आणि कोर्टामध्ये साक्ष देणं. तू जर का कोर्टामध्ये योग्य रीतीने साक्ष दिलीस ना तरच तुला या सगळ्यामधून बचाव करता येईल. असं म्हटल्यावरती अथर्व म्हणतो ठीक आहे, मी कोर्टामध्ये साक्ष द्यायला तयार आहे. अर्जुन म्हणतो तुला फार काही करायचं नाहीये, आत्ता फक्त गाडी आमची इथे आहे ना, त्या गाडीमध्ये जाऊन बस बस, बाकी तुला बाहेर काही करायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती धावत पळत अथर्व ज्या आता चैतन्य अर्जुन यांच्यापासून लपलेला असतो किंवा यांच्यापासून पळालेला असतो तो आता त्यांची शरण येतो आणि त्यांनाच माफी मागायला लागतो. अर्जुन त्याला म्हणतो जा गाडीत जाऊन बस. मग तो गाडीत जायला अर्जुन आणि चैतन्य मस्तपैकी चहाच्या टपरीवरती चहा पितात आणि फायनली त्याला घेऊन कोर्टामध्ये पोहोचतात. इकडे सायली खूप अस्वस्थ असते. दुसऱ्या दिवशी तिला कोर्टात जायचं असतं, पण अजूनही चैतन्य आणि अर्जुन यांचा काहीच पत्ता नसतो ना त्यांचा फोन लागत असतो. हे सगळं चालू असताना मग मात्र सायली आता विचार करते, काय करू, मला तर कोर्टात जायला पाहिजे, मधुभाऊंना दिलासा द्यायलाच पाहिजे. असं म्हणत मग आता सायली अर्जुनला कॉल करत असताना तिकडे विमल येते. काय झालं सायलीताई, अजूनही अर्जुन दादा घरी नाही का आले? यावरती सायली म्हणते बघा ना विमलताई, फोन लागत नाही, ते आले नाही, चैतन्य सरांचा फोन लागत नाही. त्यावरती आता इकडे प्रताप आणि कल्पना या दोघांनाही कळतं की अजूनही अर्जुन घरी आलेला नाहीये. मग आता इकडे अर्जुन म्हणतो, इकडे प्रताप म्हणतो काय ग सायली, अर्जुन अजूनही घरी आलेला नाहीये का? असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना चिडते आणि तुला आम्हाला सांगावंसं पण वाटलं नाही का, कुठे गेलाय तो, त्याच्या जीवाला तर काही धोका नाहीये ना, काय चाललंय तुझं, स्वतःची मनमानी करत बसलेली आहेस ती. यावरती सायली म्हणते नाही आई, अहो असं काही नाहीये, ते सुखरूप येतील, ते एका केसच्या संदर्भात साक्षीदाराला शोधायला गेलेत, साक्षीदार ज्या वेळेला सापडेल ना त्यावेळेला ते नक्की येतील. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो ही तीच केस आहे ना, आश्रमाची केस? यावरती सायली सांगते हो. यावरती अश्विन म्हणतो पण दादाच्या जीवाला काही धोका नाहीये ना, तो संकटात नाहीये ना, कारण त्याला फोन केला तर तो फोन उचलत नाहीये. असं म्हटल्यावरती सायली म्हणते नाही, मला खात्री आहे 10 वाजेपर्यंत ते आता इकडे कोर्टामध्ये हजर होतील साक्षीदाराला घेऊन. असं म्हणत आता सायली तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सांगत असते, ह्या आश्रम केसमध्ये माझ्या मुलाच्या जीवाला धोका आहे आणि हिला काही पडलेलंच नाहीये, माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये अडकून ही महाराणी मात्र निश्चिंत आहे. असं म्हणत इकडे आता ती प्रतापला बोलत असते. सगळेजण सायलीवरती चिडलेले असतात, कारण अर्जुनचा जीव सायलीमुळेच धोक्यात आहे असं सगळ्यांनी मनापासून ठाम ठरवलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग सायली म्हणते मला निघायला पाहिजे, 10 वाजता मधुभाऊंची कोर्टामध्ये हे आहे, हिअरिंग आहे. असं म्हटल्यावर ती सायली तिकडून निघते. इकडे तोपर्यंत साक्षी आणि महिपती जिंकण्याच्या आधीच सेलिब्रेट करायला लागतात. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे असं म्हणत दोघंही जण नाचत असतात, बागडत असतात. अण्णा फक्त आजचा दिवस, आजचा दिवस आणि आपला हे संपला. आपली 2 वर्षाची प्रतीक्षा संपलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला आता न्याय मिळणार आहे. काही झालं तरी आज काय तो मधुकर पाटील या सगळ्यामधून सुटत नाहीये. काही झालं तरी सुद्धा मधुकर पाटलाला या सगळ्यामध्ये आपल्याला मस्तपैकी अडकवायचं आहे. त्यावरती अण्णा म्हणतो, घे घे पेढा घे, पेढा घे, आधीच पेढा घे. यावरती साक्षी सांगते, आत्ता पेढा खाऊया, पण ही हिअरिंग झाली, मी निर्दोष सुटले की आपण ताबडतोब एक पार्टी करूया. यावरती प्रिया म्हणते, पार्टी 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 कुठे करायची पार्टी? म्हणजे मॉलमध्ये जायचं आहे, हॉटेलमध्ये जायचं आहे की घरीच? यावरती साक्षी म्हणते, हे बघ आम्ही कुठेही जाऊ पण तू इन्व्हायटेड नाहीयेस. कसं आहे ना, जे आपल्या कामामध्ये चोख असतात ना त्यांनाच आम्ही आमच्या पार्टीला बोलवतो आणि जे आपल्या कामामध्ये चोख नसतात त्यांना काही पार्टी बिर्टीला आम्ही बोलवत नाहीये. यावरती नागराज म्हणतो, मग काय लग्नाच्या मंडपापर्यंत जाऊन ही परत आलेली मुलगी, हिच्यासोबत आपण पार्टी करू काय, हिला काय वाटलं तरी काय, असं म्हणत प्रियाला सगळे इग्नोर करत असतात. आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता विचार करते, हे लोक मला इग्नोर करतायत, करू दे करू दे, आत्ता मला कचऱ्यासारखं समजतायत, समजू दे, काही हरकत नाहीये. ज्या वेळेला माझं अश्विन सोबत लग्न होईल ना त्याच वेळेला माझी खरी किंमत या लोकांना कळेल. सुभेदारांच्या घरची मी ज्या वेळेला सून होईल ना तेव्हाच खऱ्या अर्थाने पुन्हा हे माझ्या पायाशी येतील. पण हा मूर्ख अश्विन, याला मी दिलेली हिंट काही कळतच नाहीये, काय करायचं काय याचं, असं म्हणत ती आता स्वतःवरती चिडचिड करत असते. तिला कोणत्याही बाजूने काहीही आपल्यासोबत नीट होताना दिसत नसतं आणि त्यामुळे तिची चिडचिड चिडचिड होत असते. तोपर्यंत महिपत, साक्षी आणि आता इकडे नागराज तिघही जण जायला निघतात कोर्टामध्ये, जेणेकरून लवकरात लवकर या कोर्टामध्ये हिअरिंग सुरू होईल असं म्हणत सगळेजण कोर्टाच्या दिशेने जायला निघतात. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे असं म्हणत नाचत निघालेला महिपती आता रडत घरी येणार असतो याची त्याला कल्पना नसते. इकडे प्रियाचं डोक्यात चालू असतं, काय करू या अश्विनचं, कसं भेटू याला, कसं पटवू याला. तोपर्यंत इकडे सायली मधुभाऊ आणि कुसुम यांना कोर्टाच्या रूममध्ये भेटते. कोर्ट रूममध्ये भेटल्यावरती इकडे सायली सांगते, अर्जुन सर अजूनही आलेले नाहीयेत. यावरती कुसुम म्हणते, मला खूप चिंता वाटते ग. यावरती आता सायली सांगायला लागते, अगं तो साक्षीदारच पळून गेला ना, ज्याला आता साक्षीने आपला भाऊ म्हणून उभा केलाय, तो आपल्याला सापडला होता, पण तो साक्षीदार अचानक पळून गेल्यामुळे अर्जुन सर या सगळ्यामध्ये आता त्याला शोधण्यासाठी गेलेले आहेत आणि तो सापडल्याशिवाय अर्जुन सर येतील असं मला वाटत नाही. पण कुसुमताई तू काळजी करू नकोस, अर्जुन सर लवकरात लवकर येतील, तोपर्यंत आपण वाट पाहूया. तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस, मला खात्री आहे कितीही उशीर झाला किंवा कितीही वेळ झाला तरी अर्जुन सर त्याला घेऊन आल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असं म्हणत आता इकडे सायली कुसुमला समजवत असते आणि कुसुम बिचारी म्हणत असते, पण सायली अर्जुन सर येतील ना गं वेळेत, मला खूप चिंता वाटते ग, आता ही जी परिस्थिती चाललेली आहे ना त्या परिस्थितीमुळे मला आता या सगळ्याचं खूप खूप चिंता वाटते. यावरती मग आता सांगायला लागते सायली, कुसुमताई तू बिलकुल चिंता करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये सांगते की अर्जुन सर वेळेच्या आधी कोर्टात पोहोचतील. बरं, हे सगळं चालू असताना इकडे महिपत आणि साक्षी यांची आता कार येते. यांची ज्या वेळेला कार येते त्यावेळेला सायली सांगते, हे बघ एक काम करूया आपण ना वेगवेगळे उभे राहूया. तितक्यात तिकडे एक पोलीस येतात आणि पोलिसांना सायली सांगायला लागते, मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे एका पुराव्याला शोधण्यासाठी माझे मिस्टर गेलेले आहेत पण ते अजूनही काही आलेले नाही आहेत, मला त्यांची खूप चिंता वाटते. पोलीस म्हणतात तुम्ही काळजी करू नका, जर का यावेळेत ते आले नाही ना तर आपण बघूया काय करायचं ते, आता ही कोर्टाची तारीख होऊ दे, असं म्हणत पोलीस सुद्धा सायलीला शांत राहायला सांगतात. तोपर्यंत इकडे आता महिपत आणि ह्याची गाडी दिसल्यामुळे मधुभाऊ आणि कुसुम या दोघांना सायली आता वेगळ्या बाजूला उभं राहायला सांगते, जेणेकरून यांना समजायला नको की आपण दोघं जण एकत्र झालोय किंवा जोशाकडून केस काढून अर्जुन सरांनीही केस घेतले, असं म्हणत आता इकडे सायली त्या दोघांना लांब जायला लागते. तोपर्यंत इकडे महिपत आणि साक्षी मोठ्या टेचामध्ये आनंदामध्ये येतात आणि ही काय, ही तर अर्जुन सुभेदारची बायको, अर्जुन सुभेदारची बायको इथे काय उभी राहून करते? हा म्हणजे तुमचं काही काम नाही आहे इथे, त्या मधुकर पाटलांनी म्हणजे तुमच्या बापानी, हा म्हणजे तुमच्या बाबांनी तुमच्याकडून केसच काढून घेतले ना आणि जोशाला केस दिले, मग तुमचं इथे काम काय, तुम्ही इथे येण्यासाठी कशासाठी बसलेले आहात? तो आणि तुझा नवरा फुकटचे कोर्टामध्ये येऊन उभे राहता आणि काय नाही करत. बरं ते जाऊ दे, तुझ्या बापांनी सॉरी तुझ्या बाबांनी नवीन वकील जोशी केलाय तो तरी कुठे आहे का, तो पण गेला पळून आणि मग कोर्टात केस कोण लढणार? काय तुमचं तोंड बंद झालं का, तुम्हाला काही बोलायलाच होत नाहीये का, असं म्हणत मुद्दामच सायलीला चिडवण्याचं काम महिपत करत असतो, जेणेकरून सायली चिडेल, काहीतरी उलट उत्तर देईल, काहीतरी हे करेल, हा त्याचा हेतू असतो. मग त्याच वेळेला इकडे आता सायली म्हणते, कसं आहे, काहीही वायफळ बडबड करण्यापेक्षा मला ना तोंडावरती उत्तर द्यायला खूप आवडतं, म्हणजे कृतीतून आम्ही उत्तर देतो, आम्ही वायफळ बडबड करत बसत नाही. यावरती महिपत म्हणतो, अच्छा तुम्ही कृती करण्याच्या लायकीचे तरी राहिलेले आहात का? यावरती मग आता सायली सांगते, ते तुम्हाला कोर्टातच कळेल.
यावरती साक्षी म्हणते, हो हो, आज तर कोर्टात सगळे निकालच लागून जाणार आहे. आज कोर्टामध्ये मी निर्दोष होऊन तुझ्या बापाला, सॉरी सॉरी, तुझ्या वडिलांना पूर्णपणे जेलमध्ये जाण्याचा प्लॅन आम्ही केलेला आहे, तू काळजी करू नकोस. पण तो अर्जुन सुभेदार पण कुठे आहे आणि जोशा पण कुठे आहे? म्हणजे तुझा बाप जो वकील करतो तो वकील काय पळूनच जातो की काय? असं म्हणत आता असताना महिपतला जरा काळजीच वाटते आणि मग तो पवार वकिलांना बाजूला घेतो आणि पवार वकिलांना बाजूला घेऊन तो आता बोलायला लागतो की काय नक्की झालंय तरी काय हे सगळ्यामध्ये, हाय कुठे तो जोशा? यावरती पवार म्हणतो, काळजी करू नका, हिअरिंग सुरू होऊ दे. हिअरिंग सुरू झाली ना की तो जोशा आपोआप वेळेमध्ये येईल, तुम्ही कशाला चिंता करताय? असं म्हणत इकडे आता पवार एकदम कॉन्फिडंट असतो की जोशी येणार. साक्षीला जरा शंका येते की जोशी राहायला कुठे, आतापर्यंत जोशीने यायला हवं होतं. असं म्हणत असतानाच इकडे महिपत सांगतोय, बघ त्या जोशाला सांग, जोशाला सांग की काही झालं तरी सुद्धा इकडे त्या बायकोच्या सोबत गुल्लू गुल्लू करत बसू नकोस, लवकरात लवकर ये इकडे. असं म्हणत तो जोशाला फोन करायला सांगतो. पवार जोशीला फोन लावतात पण जोशी काही फोन उचलत नसतो. पवारला सुद्धा आता थोडासा संशय यायला लागतो. नंतर कोर्टामध्ये सगळेजण जातात आणि ऑलरेडी कोर्टाची हे सुरू झालेली असते. मग इकडे आता नागराज, रविराज आणि आता प्रिया सुद्धा आलेली असते. तोपर्यंत महिपत आणि साक्षी कोर्टात येतात आणि आता अगदी मोठ्या टेचात कोर्टात बसलेले असतात. पण या सगळ्यामध्ये आता सगळेच जण पाहत असतात की अर्जुन सुभेदार किंवा जोशी वकील हे अजूनही आलेले नाहीयेत. सायली म्हणते, कुसुमताई आता मला खूप चिंता वाटायला लागले ग, काय झालं असेल नक्की, अर्जुन सर का नसतील आले? यावरती कुसुम म्हणते, हो ग सायली, मला पण चिंता वाटते. इकडे तोपर्यंत रविराज विचार करत असतात, यांनी जर का नवीन वकील केलाय जोशी तर तो आहे कुठे, अजून आला का नाही? कोर्टामध्ये जोशी नसल्यामुळे मधुभाऊंची केस आता वीक झालेली आहे असं आता वाटायला लागतं. पण त्याच वेळेला इथे आता जज साहेब येतात आणि जज साहेब सांगतात, चला सुनवाई सुरू करा, पण मधुकर पाटील यांचे वकील कुठे आहेत? यावरती आता जर का मधुकर पाटील यांचे वकील जर अर्जुन असता तर कदाचित पवारांनी ताबडतोब सांगितलं असतं की नाही नाही, या केसची पुढची तारीख द्या, पुढची तारीख द्या. पण मधुकर पाटलांचा वकील हा आता जोशी असल्यामुळे पवार सांगतात की नाही नाही, काहीतरी अडचण आली असेल, या अडचणीमुळे ते येऊ शकले नसतील. पण आपल्याला काय, मला काय वाटतं माहितीये का, आपण या सगळ्यामध्ये थोडा वेळ वाट पाहूया आणि थोडा वेळ वाट पाहून आपण त्यांची आता नंतर मग सुनवाई सुरू करूया. असं म्हटल्यावरती कोर्टामध्ये थोडा वेळ आता वाट पाहिली जाते ती म्हणजे जोशाची. तरी जोशी काही येत नाहीये. त्यावरती मग आता इकडे महिपतला जरा चिंताच वाटायला लागते, काय ग नक्की काय घडलं असेल, म्हणजे आता हा जोशा कुठे आपला टांग देऊन तर गेला नसेल ना? यावरती आता इकडे त्याला साक्षी सांगते, अण्णा नका काळजी करू, बघूया आपण काय करायचं ते, जोशी आलाच पाहिजे कारण आपल्याला या सगळ्या केसमध्ये मुळातच जोशी असणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पवार वकील सांगायला लागतात, एक काम करूया का, आपण ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सुरुवात करूया का? म्हणजे ओपनिंग स्टेटमेंट दिलं ना तर कदाचित तोपर्यंत जोशी वकील येतील, ही सुरुवात करायला काय हरकत आहे का? यावरती आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, नाही, म्हणजे जर का जोशी आलेले नाहीयेत तर या केसची आपण आता पुढची तारीख घेऊया, कारण मला नाही वाटत की जोशी आता येतील. इतका वेळ वाट पाहून सुद्धा आता जर जोशी येत नसतील तर आपण या सगळ्यामध्ये वाट पाहणं थांबवूया आणि या केसची पुढची तारीख घेऊया. असं म्हटल्यावरती मग आता महिपत म्हणतो, काय चाललंय हे सगळं, म्हणजे हा जोशा कुठं कडमडला, या जोशाने आता यायला नको होतं का? असं म्हटल्यावरती सगळेच जण जोशी कुठे आहे किंवा महिपतचं काय चाललंय हे सगळे सगळं वाट पाहत असतात, पण तोपर्यंत जोशी काही येत नाहीये. त्याच वेळेला आता ओपनिंग स्टेटमेंटला पण नकार दिल्यामुळे मग आता मात्र इकडे सगळेजण गडबडतात आणि त्याच वेळेला कोर्टाची दुसरी तारीख मागतात. मधुभाऊंना विचारण्यात येतं की तुमचे जोशी वकील कुठे आहेत? मधुभाऊ म्हणतात, मला खरंच माहित नाहीये की जोशी कुठे गेलेत ते, म्हणजे मला त्यांनी काही सांगितलं नाही, ते कोर्टात येणार होते. मधुभाऊ बोलतच नाहीत की मी अर्जुनला केस दिलेली आहे म्हणून. मग आता इकडे मधुभाऊ काहीच बोलत नसल्यामुळे आणि जोशी येत नसल्यामुळे कोर्टाची पुढची तारीख देण्यात येते आणि त्याच वेळेला अर्जुन सुभेदार याची डॅशिंग एंट्री होते. कोर्टाची नवीन तारीख देण्यासाठी ज्या वेळेला जज साहेब फोर्स करतात की आता कोर्टाची नवीन तारीख देण्यात येते, ॲक्च्युली नवीन तारीख कुणालाच नको असते, ना महिपतला हवी असते ना मधुभाऊंना हवी असते. आणि त्याच वेळेला अर्जुनची डॅशिंग एंट्री होते. अर्जुन म्हणतो, नवीन तारीख देण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत अर्जुनला तिकडे आलेलं बघून जोशी नाही हा अर्जुन आहे, साक्षी आणि महिपत हादरतात. त्यावरती मग आता अर्जुन इकडे आल्यावरती ते सांगायला लागतात, पवार वकील पण यांच्याकडे ही केसच नाहीये, केस तर जोशी वकिलांकडे आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, जोशी वकिलांनी ही केस मला दिलेली आहे. असं म्हटल्यावरती आता लगेचच सगळेजण चपापतात की नक्की हे काय झालेलं आहे, म्हणजे अर्जुनला जोशांनी कधी केस दिली आणि सगळेजण पाहायला लागतात. पण अर्जुन आता या सगळ्यामध्ये ते डॉक्युमेंट सादर करतो जे जोशाकडून साईन करून घेतलेले असतात. अर्जुन म्हणतो, माझ्याकडे लीगल डॉक्युमेंट्स आहेत, ज्या डॉक्युमेंट्समध्ये आता मी पूर्णपणे तुम्हाला सगळ्यांना दाखवू शकतो की जोशांनी मला हे दिलेलं आहे वकीलपत्र, जोशांकडून हे वकीलपत्र हँडओव्हर झालंय. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण पाहायला लागतात, खरंच जोशांनी ते आता दिलेलं असतं वकीलपत्र. जोशांनी ज्या वेळेला ते वकीलपत्र दिलेलं असतं सगळेजण बघायला लागतात आणि साक्षी गडबडते. साक्षी आता बोलायला लागते, अण्णा काय आहे हे सगळं, म्हणजे हे मला लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत. हा जर का या सगळ्यामध्ये या उलट्या गोष्टी करतोय तर मला असं वाटतंय की जोशाने आपल्याला टांग दिली.
जोशानी आपल्याला टांग देऊन या सगळ्यामध्ये आता आपल्याला पूर्णपणे आता बेचिराग करून टाकले. यावरती आता इकडे प्रिया म्हणायला ते बाबा, पण अशा प्रकारे वकीलपत्र देता येतं का? अशा प्रकारचं वकीलपत्र घेता येतं? यावरती रविराज म्हणतात, जर जोशांनी त्याच्यावरती साईन केली असेल ना NOC वरती, तर हे असं लिगल आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन जोशाची NOC दाखवतो आणि कोर्टाचं पुढचं हिअरिंग सुरू करतो. साक्षीला टेन्शन आलेलं असतं, नक्कीच अर्जुनकडे काहीतरी पुरावा आहे आणि म्हणून तो इतक्या कॉन्फिडेंटली बोलतोय. तोचपर्यंत इकडे आता अर्जुन साक्षीला रूममध्ये बोलवतो, विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि सांगतो, नक्की तुमचा अथर्व विचारे हा तोच भाऊ आहे का? हा तोच भाऊ आहे का की ज्याला तुम्ही मेलाय म्हणून सांगितलं? यावर साक्षी चिडते आणि हो, एकच गोष्ट किती वेळा फिरवून फिरवून सांगू, हा माझा तोच भाऊ आहे जो मेला आणि त्याच्या फ्युनरलला मी गेले होते. अथर्व विचारेचा फोटो समोर पाहिल्यावरती आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी कोर्टामध्ये ज्या माणसाला बोलवते त्याला कोर्टाने एकदा पाहून घ्यावं. ज्या वेळेला कोर्टामध्ये स्वतः अथर्व विचारे येतो त्यावेळेला मात्र साक्षी तनतनते, हा इथे कसा काय आला? यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच हा जिवंत आहे, हा साक्षीचा भाऊ नाही आहे. आणि सगळं सगळं कोर्टाच्या आवारामध्ये सिद्ध झालेलं असतं की अथर्व विचारे हा जिवंत आहे आणि साक्षीने तिसऱ्यांदा खोटं बोलले. फायनली अर्जुनने साक्षीला दोषी ठरवत या सगळ्यामध्ये आता तिचा असा काही खात्मा केलेला असतो की साक्षी या सगळ्यामध्ये पूर्णपणे गडबडते आणि असं काहीतरी चुकीचं स्टेटमेंट देऊन बसणार असते की ज्याचा फायदा अर्जुन आणि सायलीला होणार असतो.